नगर परिषद शाळा क्रमांक दोन घाटी घाटंजी येथे प्रजासत्ताक दिन साजरा. स्थानिक नगर परिषद शाळा क्रमांक दोन घाटी घाटंजी येथे भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक अरुण पडलवार सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून देशाच्या सीमेचे रक्षण करणारे सैनिक प्रमोद ककन, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष नरेश कुंटलवार, समितीच्या सदस्या सविताताई कंकन, प्रीती कोल्ड्रिंकचे संचालक भावेशभाई सूचक, समाजसेवक संजय कुंडवार हे उपस्थित होते. या प्रसंगी शाळेतील ध्वजारोहण सकाळी ठीक सात वाजता शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण पडलवार यांच्या शुभ शुभ हस्ते संपन्न झाले. यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत व भाषणे सादर केली. सोबतच विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेण्यात आले. यानंतर प्रभागातून विद्यार्थ्यांची स्वच्छता रॅली काढण्यात आली. या रॅलीतून विद्यार्थ्यांनी शहरवासियांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्याचे काम केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व अंगणवाडी सेविका, पोषण आहार सेविका तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.